चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर दिसत असेल हा चेहरा, कसा वाटतोय बघा. कालच हेअरकट केले, कसे वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मजेत असाल तुम्ही आणि मजेतच असले पाहिजेत, एकदम टणाटण मस्तपैकी. तर गाईज, आज ब्लॉग बनवण्याचा मेन कारण असं आहे की आज आमच्या भावाचा बड्डे म्हणजे यशराचा बड्डे. त्या निमित्ताने आम्ही सर्व क्लासमेट एकत्र येणार आहेत आणि खूप दिवसानंतर एकत्र येणार आहेत. तर खूप मजा, धमाल, मस्ती तर होणारच आहे. ती कॅप्चर करण्यासाठी मी हा व्लॉग स्टार्ट केला आहे आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मेन सांगायचं कारण असं गाईज की खूप दिवसानंतर ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की यार तुम्ही सपोर्ट करत नाही, सपोर्ट नाही करत तर मग कसं माणूस डिमोटिवेट होतो. इतका आपण व्हिडिओ वगैरे बनवतो आणि लाईक येत नाही, शेअर येत नाही, सबस्क्रायबर तर काय वाढतच नाही. सांगायला पण लाज वाटते की आयला एवढे सबस्क्रायबर्स आहेत, पण काय करतोय म्हणून आपलं मला आवडतं ब्लॉगिंग करायला म्हणून करतोय, आता करतच राहीन. पण जरा सपोर्ट करा गाईज तुम्ही. तुमच्या एका लाईकनी किंवा एका कमेंट इतकं बरं वाटतं ना, काय सांगू तुम्हाला, इतका मजा येते ना. पण तुम्ही ते एका लाईक किंवा एक सबस्क्राईब करतच नाही. लुक बघा तुम्ही. तर असंच आजचा ब्लॉग हा मस्तपैकी एकदम मनोरंजनपूर्वक होणार आहे, कारण की आमचे सर्व पाचवीपासूनचे क्लासमेट म्हणजे पाचवी ते दहावीपर्यंतचे क्लासमेट सर्व एकत्र येणार आहेत आणि आपल्या भावाचा बड्डे साजरा करणार आहोत. तर मस्तपैकी एकदम ब्लॉग मजेदार होणार आहे, त्यासाठी कंटिन्यू राहा तुम्ही. आणि मगाशी सांगितले ती सपोर्ट करा काय, सपोर्ट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा जरा, बरं वाटेल मला पण. हो करा हो. तर चला भेटू तिकडे गेल्यावर. Okay, so to be continue, तिकडे गेल्यावर भेटू. आता जरा 5 वाजले, 7 वाजता जायचं आहे तिकडे, तर भेटू तिकडे गेल्यावर. आता आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये यशचा बर्थडे साजरा करायला. इकडे बघा, यश भावाचा बर्थडे, आपल्या या भावाचा बर्थडे तर या भावाचा बर्थडे साजरा करायला आपण आलेलो सर्व क्लासमेट इकडे सर्वांना इंट्रोड्यूस करून देतो. विक्रांत, हा साहिल, ही साक्षी, ही संस्कृती, सिद्धी, ही रुची, सौरभ
5 दिवसात भेटला.
आणि जिने कॅमेरा पकडलाय ती रश्मिता, रश्मिता आयकर. तर गाईज मस्तपैकी आले आम्ही ते बर्थडे साजरा करायला, सर्वजण जमलेले आहेत आणि यश वगैरे टेन्शन मध्ये जरा दिसतोय.
भाई।
खर्च होणार आहे म्हणून त्याला टेन्शन वाटतंय. आणि
बस झाला तुझा, चल.
जनता माफ नहीं करेगी.
चला काय, आता वरती जातो. इकडे आर्किटेक्चर बघू शकता तुम्ही, किती सुंदर आणि खतरनाक एकदम हॉटेलचं आर्किटेक्चर आहे गाईज. आणि हा आपला दादा, हाय गाईज करा.
Hi guys.
ए तो हा आपण साऊंड वरती नेऊयात. सौरभ, साऊंड वरती घ्यायचा का आपण? चालेल. हा हो, साऊंड वर
साऊंडला जरा कनेक्ट करून दे ना मला. बीटीएस नाव येतं.
हा हा,
मला बीटीएस नाव येतं.
तर हा साऊंड आम्ही वर नेणार आहेत आता. हो दे ना मग, मी गाणं बोलतो. तर वरती चालू आहेत आता मस्तपैकी एकदम, बघू शकता. जास्त वरती नाही, जरासच वरती चला. बीटी असं नाव येतंय. बघा कसं आर्किटेक्चर एकदम खतरनाक असं एकदम. काहीतरी यो गाईज, लाईक शेअर काहीतरी करायला बोल. आणि बघू शकता वरती एकदम कसं खतरनाक व्ह्यू बघू शकता. आमच्या क्लासमधल्या एक सुंदर सुंदर मुली या बघा.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
कुठे स्थल वगैरे असले तर यंदा करता ना. तर मस्तपैकी बघा. आणि तयारी कशी वाटते, केक बीस कसे वाटतात काय? आणि हे बघा इकडे पाखरा पण, पाखरं, अरे लव बर्ड्स आहेत ही, लव बर्ड्स पण त्यांना असं खोलून पॅक करून ठेवले तर बरोबर नाही वाटत ते. आणि संजीवनी हिचा इंट्रोड्यूस करायला विसरलो, ती जरा कॉलवर बिझी होती. बघा कशी लाजते. आणि बघा, आणि दोघे जण येत आहेत आणखी, तर त्यांना पण इंट्रोड्यूस करून देतो. तर आता थोड्या थोड्यात आपण केक कापणार आहेत, कारण की आता मस्तपैकी ऑर्डर वगैरे दिलेले आहेत. आणि इकडे बघा, इकडे सौरभ आणि साहिल आपले डीजे मास्टर, आजचा डीजे जॉकी साहिलकडे दिलेले. साहिल आज पीस काम वाढायचं यार.
कमी रे बाबा.
साहिल जरा कमी खा बाबा. हा, टेन्शन नाही काय. मस्तपैकी गाणी बिणी बोलू एकदम, नाही गाणी लावू, माईक पण आणू एखादा. बाहेरून इकडून व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं आहे, पूर्ण अंधार अंधार व्ह्यू. तर सर्वांचं जरा मनोगत घेतो आता मी. ए विक्रांत, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय ते.
तुला कसं वाटतंय? होय इकडे बघ.
मला कसं नाही वाटत.
चुप हो जा, सातवी फेल, चुप.
दी, तुला कसं वाटतंय?
मला काही नाही वाटत.
हा, काहीतरी बोल.
नाही, काहीतरी बोल.
तुला कसं वाटतंय? मस्तपैकी दोन शब्द चांगलं बोल.
छान, मला मस्त वाटतं.
मस्त वाटतं. रश्मी, तुला कसं वाटतं?
छान वाटतं, खूप दिवसाने सर्वांना भेटून.
हा, मस्त मस्तपैकी एकदम मन मोकळेपणाने बोलू.
आता तर
साक्षी, दोन शब्द तुझे.
छान वाटतं इतक्या दिवसात सगळ्यांना भेटून.
आणि यशचा बर्थडे तर त्या साजरा करा.
त्याच्याबद्दल मी काहीच नाही बोलू शकत.
आणि यश तर काय टेन्शन मध्ये दिसतोय जरा आज. उलटी खुर्ची करून बसलाय. उलटी खुर्ची करून बसलेला आहे. साहिल, साहिल आणि साहिलचा मनोगत. साहिल, बोल दोन शब्द आपलं काहीतरी बोल ना. साहिल बोल. बोलतात नाही त्याला, ते बोबडी आहे, बोबडा आहे तो.
मित्रांनो, तुमची दहावीची गँग अशी फिरते का, येते का एकत्र? आमची बघा कशी येते.
हा बघा कसं अजून दहावी, पाचवी पासून दहावी पर्यंत, पाचवी पासून दहावी पर्यंत एकत्र असलेले सर्व आम्ही आहेत. पाचवी पासून दहावी पर्यंत एकत्र बसणारे एकच क्लासमध्ये ते सर्व आज जमलेलो आम्ही इथे. तर एकदम भारी मस्त मन म्हणून मोकळेपणाने भेटता येते, बोलता येते का मग जरा बरं वाटतंय. कसं सौरभने गाणं बघा इथे भरला लावलाय, कॉपीराईट येईल याच्यावर, असं वाईट वाटतंय मला. लावून आले मी आज, असं नको बघू येते मला लाज. शृंगार आज घातलं या साज.
मी भारी जणू अप्सरा मी आज, नखरेवाली कुठली गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ, लाल लाल लाल, दिसते मी भारी ग फोटो माझा. आणि बघा ते चेतन आलेला आहे.
चेतन आणि कुमुद आलेला आहे, केक घेऊन आलेले ते पण. हा, तर गाईज आता चेतन आणि विपुल आलेला आहे. आता केक कापूयात आम्ही. केक कापू. दोन शब्द बोल काहीतरी, का चांगलं बोल काहीतरी, घाण बोल नको, बोल. लाजतोय जरा, लाजतोय तो, जाऊ दे आता, लाजलाय तो जरा, त्याला बोलता नाही. तर आपण आता केक कापूयात. चेतन काय बोलतोस, जाम लेट केलास. आता केक कापतोय आम्ही.
गाईज, आता नियार केक ओपन करतोय.
केलाय का? बघ, केक बघू शकता किती सुंदर आणलेला आहे चेतननी.
चेतनकडे द्या कॅमेरा फिरवा. हा,
एकदम ब्रँडेड. दुसरा केक दाखव.
दाखव ना, तिथे आहे, बघू शकता.
तिथे आहे का?
आम्ही दाखवत नाही.
गप तू. आणि हा दुसरा केक कसा वाटतं? यश नंदकुमार शेलार यांचा केक. हे या बाजूला बघशील का? का कापू मी?
बाई, चला चला, केक कापू.
आणि
ए, नियार.
बघा इथं अंदर. त्याला बंद करू, बंद करू. रश्मीने फोन पकडलेला, मस्तपैकी केक कापला. आता यश पटापट चारा, पटा बाबू चारदा. ते जरा त्रास झाला, जरा डोका दुखा लागला तिला. आज लांबचा प्रवास केलाय त्यांनी. असं नका बघू, अरे येते मला लाज. वाव, काय डिझाईन केले. चला मी आज हे नखरे वाले, कुठली गाडी? हे फोटो काढायला लागेल. हे फोटो काढा, फोटो काढा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. दिसते मी बारी. बसा का? पुणे. मग बाबू दे, तुझे. काय बोलते? काय काय फोटो काढायला लागेल? आता होणार. साक्षी केक बनवते का? साक्षी केक बघ. हो बाय, मी ऑर्डर करायला. बनून ना पिये बनून राहील. ए, यश भरव ना. ए, जा भरव. भाऊ जा. ए, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी जणू फोटो माझा काढ. विक्रांत केक भरवतो इकडे. जा बडा बडा, विपुल ना ना. रुची केक भरवतो, रुची केक. आता माझी सिंपल असलं जरी डिम्पल हिरोईन दिसते मी हिरोईन ना. विपुल रश्मिता केक बोलते, रश्मिता भरव केक मस्त. इकडे बघा, या केक खायला लागला आता. का केक आता आपलाच केक आहे झाला याचा. ऋते, कसा टेन्शन आलाय? चेतन, दोन शब्द बोल काहीतरी. हाय गाय, तसं तरी बोल ना तुझ्या.
दोन शब्द.
दोन शब्द तरी बोल मग. लावू कुणाशी जोडी. अरे आता काही मस्त केक एन्जॉय करतोय, थोड्या वेळात भेटतो. केक खातो, पीस केक खातो आता. इकडे बघा. तुम्ही खायला बघते, थंडा बिंडा आणलाय खायला बसले तिकडे. चिकन चिकन ऑर्डर केलंय, थंडा भरतो इकडे.
होय, घ्या ना. ऐका सगळं त्याचा त्यांना दे ना.
साक्षी, तूच घे बस.
एक दिवस कर आमच्यासाठी. कोबी काय चांगले असते शरीरासाठी, प्रोटीन असते त्याच्यात.
साक्षी, तुला तर मग जास्त घ्यायला लागेल.
मी खाते कोबी. दुकानात जायला डाएटवर आहे ना मी.
हे आमचे आता एक दोन.
घ्या ना, परत येणार नाही.
आता अख्खा साफ केलेला एकदम मस्तपैकी फिट खाल्लेला अख्ख्यानी. अख्खा मस्त चिकन संपवलेलं आहे आता. आता यश, बिल दे जा, बिल दे जा.
बड़ा हरामी हो बेटा.
यश, थंडा घे.
बर्थडे बॉयला.
आता खाली आलेले आहेत मस्तपैकी आम्ही. बिल, यश बिल पे करतोय, यश बिल पे करतोय. कुमुद, कुमुद, काय दोन शब्द बोल. यो गाईज. आणि या बघा, कॅप्चर झाल्या. दिलं बिल काय झालं? तर आता यश बिल वगैरे पे करतोय. तर आता काही तर निघण्याची वेळ झालेली आहे. मस्तपैकी ब्लॉग आता एंड करण्याची वेळ झालेली आहे.
5,000 रुपये पाहिजे. एक स्ट्रेटनिंगची मशीन घ्यायची मला. निहार मला 5,000 रुपये देणार आहे.
मलाच पैसे नाही देत.
छोटी बच्ची हो क्या?
मला काय देऊ? तर आता ब्लॉग एंड करण्याची वेळ, ब्लॉग एंड करण्याची वेळ झालेली आहे. आता सगळ्यांनी bye bye guys, like, share. बोल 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 बोल.
सबस्क्राईब करा.
तू बोल बोल पटकन.
काय बोलू? लाईक, शेअर आणि काय सबस्क्राईब
सबस्क्राईब करा. रुचिता, बोल.
चला.
काहीतरी बोल.
भाऊ, चला आता आपण घरी जायची वेळ झाली.
बोल काहीतरी.
काय नको.
काहीतरी बोल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तर चला गाईज, आता चला, आम्ही पण चाललोय गाईज, आता घरी चाललोय. बाईक बघा, बाईक वगैरे घेऊन आलोय मस्त वेगळी एकदम. आपली बेबी तिकडे उभी आहे, ती बघा, ती दिसली का तुमची आपली बेबी?
<laughs>
तिकडे सौरभ, सौरभ आणि सौरभची बेबी इकडे उभी आहे. हे बघा, ही ही सौरभची बेबी. तर गाईज, आता ब्लॉग एंड करण्याची वेळ झालेली आहे आणि मला वेळ आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया का नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज. हम्मा हम्मा रम्मा रम्मा डंबा डंबा.
हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
को शेट ठोक दीजिए, महाकाल का शेट ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा।